The Daily Update News.
Yavatmal शहरातील गायत्री परिवार ट्रस्टद्वारा संचालित रजिस्टर नंबर सहाशे तेवीस लेआउटमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार असून सदर लेआउटला दिलेली मंजुरात ही संशयास्पद असल्यासंबंधात मनसेने या विरोधात जिल्हाधिकारी यांच्याकडे मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे यांनी तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी देशपांडे यांच्या दालनात सुनावणी घेण्यात आली. सदर लेआउटचं अनधिकृत असून सदर लेआउटच अनधिकृत असून यावर झालेले सर्व व्यवहार करणारे संचालक मंडळच तोतया असल्याचा खुलासा मनसेने उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केला आहे. या सुनावणी दरम्यान उपविभागीय अधिकारी देशपांडे यांनी मनसेच्या तक्रारीवर सुनावणी करताना संबंधित लेआउट संदर्भात कोणतेही व्यवहार करण्याचा अधिकार संचालक मंडळाला नसून दिलेल्या आदेशाच्या तारखेनंतर कोणतेही व्यवहार झाल्यास संबंधित संचालकाविरुद्ध फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात येणार आहे. आज रोजी सदर लेआउटमध्ये एस डी ओ त्यांच्या आदेशानुसार मंजूर रामा क्रमांक अठरा एन ए पी चौतीस ऑब्लिक सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दिनांक वीस पाच अठ्ठ्याऐंशी नुसार करण्यात आलेल्या लेआउटमध्ये कोणत्याही सुखसुविधा नसून सदर लेआउटमध्ये नाल्या, वीज पुरवठा, पक्के रस्ते, पाण्याची व्यवस्था या मूलभूत सुविधा सुद्धा उपलब्ध नाहीत. असे असताना सदर लेआउटला मंजुरात दिल्या कशी जाते? तसेच ज्या संचालक मंडळीने हे सर्व व्यवहार केले ते संचालक मंडळच तोतया असल्याचा दावा करत त्यांची धर्मदाय आयुक्तांकडे नोंद नसल्याचा खुलासा करत या सर्व तोतया संचालक मंडळांविरोधात आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी या प्रकरणात मनसेने पाठपुरावा करत या सर्व संचालक मंडळाची माहिती काढली असता या ट्रस्टने गायत्री परिवार ट्रस्टच्या मालमत्तेसंदर्भात त्यात शेती, जमीन, लेआउट व खात्यातील रक्कम या संदर्भात कोणतीच माहिती धर्मदाय आयुक्त यवतमाळ अमरावती यांना सादर केली नसून सन दोन हजार दोन पासून धर्मदाय आयुक्तांनी या संचालक मंडळाला मंजुरी दिली नसून हे संचालक मंडळ तोतया आहे असे सुनावणी दरम्यान निदर्शनास आणून दिले. या प्रकरणात पत्रकार विजय बुंदेला व ग्राहक योगेश खंदेडिया यांचे कागदपत्रांसाठी मोलाचे सहकार्य लाभले. सदर प्रकरणात गायत्री परिवार ट्रस्टच्या मालमत्ता शासन जमा करण्याची मागणी तसेच संबंधित लेआउट रद्द करून त्यातील सर्व ग्राहकांना आजच्या बाजारभावाप्रमाणे प्लॉटची रक्कम परत करण्याची मागणी मनसेच्या वतीने या प्रसंगी जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे यांनी केली असून यवतमाळ जिल्ह्यातील सर्व जनतेने गायत्री परिवार ट्रस्ट या संस्थेची कोणतेही गैर आर्थिक व्यवहार करू नये असे आवाहन मनसेच्या वतीने करण्यात येत आहे. देवा शिवरामवार, जिल्हाध्यक्ष, मनसे यवतमाळ.
यवतमाळ शहरातील गायत्री ट्रस्टद्वारा संचालित एक लेआउट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला मंजूर होऊन या लेआउटमध्ये कुठल्याही नाल्या, रस्ते, वीज असं कुठलंच या लेआउटमध्ये कोणत्याच परिस्थितीत या संबंधित संचालक मंडळानं केलेलं नाही. या संदर्भात अनेक ग्राहकांच्या मनसेकडे तक्रारी आल्या होत्या. त्या अनुषंगाने मनसेने यामध्ये जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन यावर कारवाईची मागणी केली होती. त्या अनुषंगानं उपविभागीय अधिकारी देशपांडे यांच्या दालनामध्ये सुनावणी होईल. यामध्ये गायत्री ट्रस्टच्या जे संचालक मंडळ आहे ते संचालक मंडळच धर्मदाय आयुक्ताकडे रजिस्टर नाही असा धक्कादायक माहिती मनसेला प्राप्त झाली. यावर धर्मदाय आयुक्त कार्यालय यवतमाळ अमरावती यांनी सुद्धा या संचालक मंडळाच्या संपत्तीची चौकशी करावी, सोबतच ही सर्व संपत्ती गायत्री ट्रस्टची शासन जमा व्हावी, जेणेकरून हे सर्व जनतेच्या पैशाचं चीज होईल, अशा प्रकारची मागणी मनसेने जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे. गायत्री ट्रस्टच्या संचालक मंडळाने जे काही आर्थिक व्यवहार गेल्या दोन हजार दोन पासून केलेले आहे त्या सर्वांची चौकशीची मागणी मनसेच्या वतीनं आम्ही इथे करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.